चंद्राचा कंदील घरावरी, चांदण्यांचे तोरण दारावरी, क्षितिजाचे रंग रांगोळीवरी, दिवाळीचे स्वागत घरोघरी. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभ दीपावली. उत्तर महाराष्ट्र वृत्तवाहिनीला वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच दीपावलीच्या आमच्या सर्व सभासद, ठेवीदार, हितचिंतक तमाम नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आदर्श नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, श्री शिवाजीनगर, राहुरी फॅक्टरी. अर्थव्यवस्थेत विश्वासाचा ठसा उमटवणारे आदर्श अर्थमंदिर, आदर्श पतसंस्था. मार्गदर्शक माननीय श्री अण्णासाहेब चोथे पाटील, चेअरमॅन माननीय श्री प्राध्यापक सुधाकर पाटील कदम सर, व्हाईस चेअरमॅन माननीय श्री आबासाहेब वाळुंज पाटील, तसेच सर्व संचालक, सभासद, खातेदार, अधिकारी, कर्मचारी वृंद आणि कलेक्शन एजंट. आदर्श नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, श्री शिवाजीनगर, राहुरी फॅक्टरी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.